स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी महानगरपालिकेच्या आवारात माजी नगरसेवक, संभाव्य उमेदवार आणि कार्यकर्त्यांची वर्दळ वाढू लागली आहे. निवडणुकीचा बिगुल अद्याप अधिकृतपणे वाजलेला नसला तरी राजकीय पातळीवर मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून महानगरपालिका कार्यालयात येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या लक्षणीयरित्या वाढली आहे. माजी नगरसेवकांकडून विविध शासकीय कामांसाठी अधिकाऱ्यांची चर्चा, प्रभागातील प्रलंबित विकास कामांची चौकशी तसंच नागरिकांशी संवाद वाढवला जातोय. यामुळं महानगरपालिका आवार राजकीय गप्पा आणि चर्चांनी गजबजलेलं दिसतंय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक नवीन चेहरेही सक्रिय होताना दिसत आहेत. काही जण सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून लोकांशी संपर्क साधतायत, तर काही जण राजकीय नेत्यांच्या गाठीभेटी घेऊन आपलं स्थान पक्कं करण्याचा प्रयत्न करतायत. दरम्यान शहरातील मतदारसंघाचं आरक्षण आणि प्रभाग रचनेबाबत प्रशासनाच्या हालचालींकडे सर्वांचं लक्ष लागले. राजकीय वातावरण हळूहळू तापू लागलं असून आगामी काही आठवड्यात सर्वच पक्षांकडून उमेदवार निश्चिती आणि प्रचार मोहिमेची तयारी सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळं इचलकरंजी महानगरपालिका पुन्हा एकदा राजकीय रंगात रंगताना दिसतीये. त्याचबरोबर विविध राजकीय पक्षांकडून आपल्या कार्यकर्त्यांना एकत्र ठेवण्याचं आणि मतदारसंघात आपली पकड मजबूत करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत.